नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज आपण छान अशी सावजी शेवगा मसाला बघणार आहोत. करायलाही सोपी आहे आणि खायला तर खूपच टेस्टी आहे. तसंच शेवगा हा खूप गुणकारी असतो. बरेच लोक शेवग्याच्या शेंगांचं सूप करून पीत असतात. शिवाय याच्या पालाचाही आपण भाजीही बनवतच असतो. मस्त असे कोथिंबिरीचे ज्याप्रमाणे आपण वड्या बनवतो त्याप्रमाणे शेवग्याच्या झाडाच्या पालाच्याही आपण वड्या ह्या बनवतच असतो, कारण शेवगा हा तितकाच गुणकारीही असतो. म्हणून शेवगा हा खाणं सर्वजण पसंत करतात आणि शेवगा हा सर्वांनाच आवडतो. तर आज आपण मस्त अशी झणझणीत सावजी स्टाईल शेवगा मसाला बघणार आहोत. करायला सोपी आणि कमी साहित्यात कमी वेळेत होणारी ही भाजी आहे. आणि अशा प्रकारे त्याच्यासोबत जर राईस, पापड, चपाती, सॅलेड आणि कांदा लिंबू असला तर मस्त असं पोटभरीचं जेवणही होतं. चला तर मग आपण शेवग्याच्या शेंगांची भाजीही बघून घेऊ. या ठिकाणी आपल्याला शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे, त्यानंतर कट करून घेतलेल्या आहे. जाड शिरा आपल्याला काढून टाकायच्या आहेत. आपण या भाजीसाठी एक वेगळा सिक्रेट मसाला बनवत आहोत. या मसाल्यामुळं भाजी ही खूपच टेस्टी होणार आहे. तर मसाला बघून घेऊ. यासाठी आपण दोन मोठे कांदे, खोबरं, लसूण, आलं, एक टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. खोबरं हे मी किसून घेतलेलं आहे, तुम्ही काप करून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर आपण तव्यावर कांदा हा भाजून घेऊ. कांदा हा आपल्याला ब्राउनिश रंग येईपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे आपल्या भाजीला रंग हा सुरेख येईल. त्यानंतर या ठिकाणी आपण सुका मसाला घेतला आहे. दोन चमचे फुटाण्याची डाळ घेतली आहे, एक चमचा जिरा, एक चमचा धना आणि एक चमचा तीळ घेतलेले आहे. कांदा आपला भाजून झालेला आहे. आता तो आपण काढून घेऊ आणि त्याच तव्यावर आपण खोबरंही छान असं भाजून घेणार आहोत. खरपूस खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जास्त काळ आपल्याला खोबरं हे करायचं नाही. त्यानंतर त्याच तव्यावर आपण कढीपत्ता आणि कोथिंबीरही घालून घेतली आहे. तीही थोडीशी आपण तव्यावर परतवून घेऊ. त्यानंतर हा सुका मसाला आपण तव्यावर भाजून घेणार आहोत. एकदमच ब्राऊन आपल्याला करायचा नाही, थोडासा रंग बदलेल इतपत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे.
धना जिरा पावडर तर आपण भाजीतही घालतच असतो, पण ज्यावेळेस तुम्ही अगदी ताजी ताजी धना जिरा पावडर कराल त्यावेळेस भाजीचा सुगंध हा खूपच छान येतो आणि भाजीला चवही खूप छान येते. त्यामुळे आपण या ठिकाणी धना, जिरा, तीळ आणि फुटाण्याची डाळही भाजून घेतली आहे. या ठिकाणी आपला सर्व मसाला हा भाजून झालेला आहे. आता आपल्याला हा सर्व मसाला मिक्सरच्या भांड्यात घालून अगदी बारीक वाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सगळा मसाला एकत्र करून घेतला आहे आणि आता त्याची बारीक पेस्ट करून घेत आहे. या ठिकाणी मी पाणी घालून मस्त असा मसाला वाटून घेतलेला आहे. छान अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण या ठिकाणी दोन चमचे सावजी मसाला, एक चमचा काश्मीरी लाल तिखट आणि पाव चमचा हळद घेतली आहे आणि ती तेलामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर लगेचच आपण हा वाटलेला मसाला घालणार आहोत. अशा पद्धतीने जर तुम्ही मसाला घातला तर तुमच्या भाजीला रंगही सुरेख येतो आणि भाजीला तरी पण खूप छान येते आणि भाजीला चव पण खूप छान येते. तेल हे जास्त कडकडीत गरम नसावे, अगदी नॉर्मल गरम झाल्यावर आपल्याला मिरची मसाला सुरुवातीलाच घालायचा आहे आणि त्यानंतर लगेचच आपण वाटलेला मसाला यामध्ये घालायचा आहे, नाहीतर तुमचा मसाला हा जळू शकतो. तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी एक चमचा सिक्रेट असा मसाला टाकत आहे, तो म्हणजे मसाला नाही, ही आपण कढीपत्ता चटणी जी केली होती ती यामध्ये घालत आहोत. ही चटणी जर तुम्ही कोणत्याही भाजीत वापरली तर भाजीची चव ही खूपच छान लागते. त्यामुळे तुम्ही कढीपत्त्याची चटणी ही नक्कीच करून ठेवा, तुम्हाला प्रत्येक भाजीत टाकायला मदतही होईल आणि भाजीही खायला टेस्टी लागेल. जर तुम्हाला कढीपत्ता चटणीची रेसिपी हवी असेल तर मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण या ठिकाणी शेवग्याच्या शेंगा ह्या घालून घेतलेल्या आहेत. पाच ते सात मिनिटं शेंगा ह्या मसाल्यामध्ये छान अशा परतवायच्या आहे. त्याआधी आपण यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घालून सर्व शेंगा ह्या मसाल्यात परतवून घेऊ. आपल्या शेंगा छान अशा मसाल्यात मुरल्या गेल्या आहेत. पाच ते सात मिनिटं मी मसाला हा शेंगांमध्ये छान असा परतवत होती. आता आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. ग्रेव्ही ही कितपत ठेवायची हे तुमच्यावर आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता.
या ठिकाणी मी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही अशा प्रकारे ग्रेव्ही करणार आहे. या ठिकाणी आपल्या शेंगा ह्या कच्च्याच आहे, त्यामुळे आपण पाणी हे थोडंसं जास्त टाकलं आहे. शेवग्याच्या शेंगा शिजायला जास्त टाईम लागत नाही. पाच ते सात मिनिटात शेंगा ह्या अगदी मऊसर शिजल्या जातात. बघा, आपल्या शेंगा ह्या शिजलेल्या आहे, मस्त अशा फुगून वरती आलेल्या आहेत. आपण त्या व्यवस्थित शिजल्या आहे का नाही एकदा चेक करून घेणार आहोत. हे बघा, लगेच शेंग ही तुटल्या जात आहे. मस्त अशी शेंग आपली शिजल्या गेलेली आहे. शक्यतो मी शेंगा बॉईल करून घेत नसते, अशाच यामध्ये घालत असते. म्हणजे सगळी शेंगांची चव ही भाजीत उतरल्या जाते आणि भाजी खायला टेस्टी लागते. वरनं कोथिंबीर घातली आहे आणि भाजी एकदा मिक्स करून घेतली आहे. गॅस बंद करून द्यायचा आहे आणि पाच मिनिटं झाकण ठेवायचं आहे. मस्त असं आपल्या भाजीचं तेल हे वरती येतं. पाच मिनिटानंतर मी झाकण खोललं आहे. बघा किती छान अशी आपली ग्रेव्ही झालेली आहे. मस्त अशी ग्रेव्हीचा थिकनेस आलेला आहे, घट्टही नाही आणि पातळही नाही, अशा प्रकारे आपली ग्रेव्ही झालेली आहे. अशी भाजी भाताबरोबर भाकरीसोबत खायला तर एक नंबर लागते. बघूनच खावीशी वाटत आहे ना. भाजीची चवही खूप छान अशी झाली होती. यामध्ये आपण कढीपत्ता चटणी घातलेली आहे, त्यामुळे भाजीची चवही खूपच छान लागते. तुम्ही केली नसेल तर नक्कीच करून बघा. मस्त अशी आपली थाली ही रेडी झाली आहे. शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी, त्यानंतर राईस, पापड, चपाती, सॅलेड आणि कांदा आणि लिंबू असला की मस्त असं आपलं पोटभरीचं जेवण होतं. आणि असं जेवण केलं तर का नाही सगळेजण आवडीने खाणार. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपीज बघायसाठी विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.